नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. या योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण अपडेट माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचे पात्र असलेले लाभार्थी, ज्यामध्ये बावन्न लाख सोळा हजार पात्र असलेले लाभार्थी आहेत, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र झालेल्या अर्जदार महिला आणि अशा महिला ज्यांच्या नावावरती गॅस कनेक्शन आहे, अशा प्रत्येक कुटुंबातील महिला लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे आणि यासाठीची प्रक्रिया आता राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांना व ज्या ज्या महिला या योजनेसाठी पात्र झालेल्या आहेत अशा पात्र लाभार्थी महिलांना सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शनिवारपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जो काही पहिला हप्ता आहे, जे काही मानधन आहे ते वितरित करण्यात येणार आहे. आणि यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवारी शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. या अन्नपूर्णा योजना अंतर्गत पात्र महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेकरता वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा विभाग यांना या योजनेचे कंट्रोलिंग अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे व या शासन निर्णयाच्या माध्यमातून काही सूचना या मुक अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भात देण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे अनुदानाचे वितरण करण्यासाठी कारवाई तातडीने या तेल कंपन्यांनी करावी याबाबत सूचना दिलेल्या आहे. उपलब्ध केलेला जो काही निधी आहे या निधीचा विनियोग फक्त आणि फक्त या अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भातच व्हायला पाहिजे यासाठीच्या देखील सूचना या संदर्भात दिलेल्या आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील ज्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष सिलेंडरचे वितरण केले गेले आहे याच लाभार्थ्यांना अनुदानाची रक्कम वितरित करण्याची खात्री या कंपन्यांना करावी लागणार आहे व डी बी टीद्वारे पात्र महिलांच्या खात्यात ही अनुदानाची रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, महिलांसाठी तीन गॅस मोफत हा निर्णय शासनाने घेतलेला असला तरी यासोबतच गॅस कनेक्शनची जी काही के वाय सी प्रक्रिया मागील काही दिवसापासून सुरू आहे ते देखील गॅस कनेक्शनची के वाय सी करणं देखील महिलांना गरजेचं आहे, कारण गॅसची के वाय सी केल्यानंतरच तुम्ही गॅसचे खरे लाभार्थी आहात म्हणून तुमची ओळख होत असते. त्यामुळे गॅस कनेक्शनच्या महिला लाभार्थ्यांनी आपली गॅसची कनेक्शनची जी काही के वाय सी प्रक्रिया आहे ही संबंधित गॅस एजन्सीमध्ये जाऊन आपण करू शकता. त्यासाठी आपल्याला गॅस पुस्तिकावरील जो काही तुमचा ग्राहक क्रमांक असतो ते देखील लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, शासनाने हा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र महिलांना वार्षिक तीन गॅसचे सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. म्हणजेच गॅस सिलेंडरचे जे काही अनुदान आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान वितरित केले जाणार आहे. तर अशा प्रकारे एक उपयुक्त माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. मित्रांनो, नेहमीच शासनाच्या वेगवेगळ्या योजनासह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.